Doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनंतर अवघ्या दोनच दिवसात गोंदिया शहरात डॉक्टर आंबेडकरांच्या फोटोमुळेच एक नवा वाद निर्माण झाल्याचं कळतंय. गोंदिया शहरातील एका सिमेंट व्यापाऱ्याने आपल्या दुकानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेली टाइल्स लावल्या होत्या आणि त्यामुळे काही तरुणांनी हा महापुरुषाचा अपमान आहे असं म्हणत या व्यापाऱ्याला तुफान मारहाण केल्याचं दिसून येतंय. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये काही तरुण हे एकत्र जमून या दुकानाबाहेर जाऊन तोडफोड करताना दिसतायत. ते या व्यापाऱ्यावर हल्ला करतात. व्यापाऱ्याचे कपडे सुद्धा फाडण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर तशाच अर्धनग्न अवस्थेत या व्यापाऱ्याची भर रस्त्यात धिंड काढण्यात आल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओची पोलिसांनी लगेचच दखल घेतली आहे. सदर व्यापाऱ्याला ताब्यात घेतलं असून नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन गोंदिया पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी केलंय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त गोंदिया शहर पोलीस स्थानक व लगतच्या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे.
काय आव्हान?
नाही, आज संध्याकाळी घटना अ, गोंदिया सिटीमध्ये घडली की एक व्यक्तीला काही लोकांनी मारहाण करत असताना पोलिसांना माहिती समजली. त्यानंतर ते घटनास्थळावर जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. तर अ, ज्या व्यक्तींकडून असं समजलं की ते त्याच्या दुकानामध्ये त्याने काही महापुरुषांचे फोटो अ, जमिनीला लावून त्यांचा अपमान केला, तिथे लोक थुंकतात वगैरे. तर इमिजिएटली आपण त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. जे लोक होते त्यांच्या ज्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत त्यानुसार त्यांची फिर्याद घेणे चालू आहे. ते जशी फिर्याद देतील त्यानुसार आपण योग्य त्या कलमानुसार गुन्हा सुद्धा दाखल करणार आहोत आणि याच्यामध्ये कडक कारवाई आपण करणार आहोत. तरी सर्व समाजाला आपलं हेच आव्हान आहे की शांतता राखावी त्यांनी, कोणत्या प्रकारे कायदा हातात घेऊ नये. आपण जी फिर्याद देत आहेत त्याप्रमाणे पोलीस योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करत आहेत. त्याच्यामध्ये
सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे सर.
सध्या पूर्ण गोंदिया सिटीमध्ये आम्ही पोलिसांचा बंदोबस्त लावला आहे. पेट्रोलिंग सुद्धा सुरू आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे की आपलं शांतताप्रिय शहर आहे, ते शांतता त्यांनी कायम राखावी त्याच्यामध्ये.